सर.
हा नमस्कार.
हा सर, आज चौदा जुलै, आता संध्याकाळचे पाच ते साडेपाच ते सहा वाजायला लागले. कसं राहील साहेब?
आपण सांगितलं होतं ना चौदा तारखेला पाऊस सुरू होईल, तर विदर्भातून चालू झालाय बघा सगळीकडे.
हो, आणि साहेब तुम्ही हे पण सांगितलं तेरापासून किंवा बारा तेराला चांगला राहील, तर आमच्याकडं प अद्याप म्हणजे की जवळपास पंधरा ते वीस दिवस म्हणा किंवा मागच्या एका महिन्याच्या पासून पाऊस नव्हता, तर का तुम्ही सांगितल्याप्रमाणे झालं साहेब तेरा.
आणि रात्री खूप येणार आहे आज रात्री. आजच्या नंतर बघा जोर वाढणार आहे खूप मोठा आणि रात्रभर चालू राहील पाऊस आज.
हा. हो का? आता सध्या तरी ढगाळ चांगलंच वातावरण आहे
हो,
सर. कोणत्या कोणत्या भागात राहील सर, कोणत्या कोणत्या जिल्ह्यात थोडक्यात सर?
सगळीकडेच आहे.
सगळे मा जालना, छत्रपती संभाजीनगर,
हो,
परत इकडं पश्चिम महाराष्ट्रातले काही.
मध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर.
हो का? तेच म्हणलं तेच म्हणलं साहेब तुम्हाला कॉल करणार होतो त्याच्यानंतर, परंतु तुम्ही थोडं कार्यक्रमात असल्यामुळे मी काही योग्य समजलं नाही.
हा हम्म हम्म.
हां, ते तुम्ही सांगितलं होतं की एकदा कॉल करा जर की पाऊस आला तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे कालच पाऊस झाला साहेब. काल आणि परवा बारापासून चांगला पाऊस पाऊस चालला.
हो.
हां, तर पुढील पुढील अंदाज कसा राहील साहेब थोडक्यात प पंधरा सोळा सतरा जुलैचा?
हा,
पंधरा सोळा सतरा जुलैपर्यंत कसं राहील साहेब पावसाचा अंदाज?
आता ना चौदा पंधरा सोळा सतरा जोरात पडणार आहे.
हो हो. सर्वदूर का?
आणि ते हो, आणि त्याच्यानंतर नाही काही काही ठिकाणी अतिवृष्टी होईल. मुंबई, पुणे, नाशिक, इकडं बीड, नांदेड, लातूर, उस्मानाबाद.
हो का? हो. आणि त्याच्यानंतर साहेब?
पण त्याच्यानंतर मग एकवीस बावीस तेवीस चोवीस एक पुन्हा मुसळधार पाऊस पडेल मुंबई, पुणे सगळीकडे.
एक हो, इकडं कसं राहील साहेब मराठवाड्यामध्ये आपल्या?
हो, नाशिक. हा
मराठवाड्यात कसं राहील आपल्या इकडं मराठवाड्यामध्ये?
हो, जास्तच राहील, सगळीकडे पडणार आहे ते एकवीस बावीस तेवीसचा.
चांगलं. हां हां, आता सध्या तरी.
आणि सोळा सतरा अठराचा पण ते पण सगळीकडे पडणार.
हो, आता सध्या तरी साहेब पाऊस चांगल्या प्रकारे इकडं सुरुवात चांगली झाली साहेब. आमच्या म्हणजे की जालना जिल्ह्याच्या बऱ्याच काही भागात मागील बऱ्याच दिवसापासून पावसाने सोडलेला होता, परंतु आता सध्या तरी चांगला.
नाही नाही, आज सगळीकडे रात्रीच्या सगळीकडे येऊन जाईल.
हा, तसं काल पण पडला हो ना?
नाही नाही, आजचा सगळ्यात जास्त येईल रात्रीच्याला.
हो का? हो.
आज वडी नाले भरतील समजा, छोटी छोटी जोरात येणार रात्री.
आज रात्री समज.
वाटलं सकाळी मला फोन लावा पाऊस पडला म्हणून.
हो, नक्कीच सर साहेब, नक्कीच तुम्हाला फोनच्या माध्यमातून कळवेल मी.
हे पाऊस जास्त ना आज ना विदर्भातले पडणार आहे आज.
आज रात्री.
अमरावती, अकोला, वर्धा. उद्या टीव्हीला बातमी येईल
हो हो, तर हा.
विदर्भात पाऊस जास्त झाला म्हणून.
हो हो, तेच म्हणलं कारण की आता
आणि परवा परवाची बातमी मुंबईची येईल, मुंबई रेल्वे बंद, ट्रेन बंद झाली म्हणून, लोकल बंद, जीवन विस्कळीत म्हणून अशी बातमी येईल.
समज. बापरे, एवढा पाऊस पडणार आहे साहेब?
हा, इतका पाऊस पडणार आहे.
बाप. इकडंच नाही राहणार साहेब आज आपल्या मराठवाड्यामध्ये.
आणि पुन्हा पंढरपूर तिकडल्या भागात सुद्धा होणार आहे उद्या परवा.
तिकडं जर झालं साहेब तर आषाढीची वारी बाकी आहे लोकांची.
आणि कोल्हापूर, सांगली, साताऱ्याकडे सुद्धा होणार आहे जास्त. म्हणजे सांगायचं म्हणजे ना, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडे पाऊस दोन दोन दिवस जाणार आहे सगळीकडे.
हो हो हो.
दोन दिवस इकडं मुक्काम, दोन दिवस त्या भागात, दोन दिवस विदर्भात असं.
म्हणजे खूपच पडणार समज याचा अर्थ साहेब.
हा जोरात पडणार आहे. छोटे तळे आहेत ना सगळे भरून जातील बघा, छोटे छोटे.
हा हा छोटे. हो.
पण आजच बघा ना तुम्ही जालना, जळगाव, तुमच्या इकडे खूप पडणार आज.
हा इकडे भोकरदन, सिल्लोड.
सिल्लोड, भोकरदन, वैजापूर, शिर्डी,
हा हा. हा वैजापूर. हा हा.
म्हणजे आज ज्या भागात पडला नाही त्या भागात रात्रीच्या पाऊस राहील.
म्हणजे सोडलेले काही भाग पूर्ण कंप्लीट करा समजा.
सगळे कंप्लीट, जिथं सोडला की तिथं उलट जास्त पडून जाईल ह्या तीन दिवसात.
हा तुम्ही सांगेल प्रमाणे साहेब सोडलेल्या भागात पाऊस प झाला मागच्या अकरा बारापासून आता बारा अकरा बारा जुलैला.
आणखीन एक तुम्हाला म्हणलं होतं ना, हॅलो,
बोला ना साहेब. हो ना.
ते आपण तारीख दहा जुलै ते पंधरा जुलै दरवर्षी महाराष्ट्रात पाऊस येते म्हणून, आली का नाही ती तारीख?
हो हो नक्कीच नक्कीच साहेब, बरोबर. हो आज उद्याचीच तारीख आहे साहेब ती पंधरा जून.
नाही नाही, आजच आहे ना, चौदा जुलै ना आज.
हा आज चौदा जुलै बरोबर आहे बरोबर.
वाटलं तुम्ही काय करा इकडं विदर्भात फोन लावा, सगळीकडे सकाळपासून पाऊस चालू आहे. मी कारण की मी अमरावतीला गेलतो, अमरावतीपासून माझी गाडी वायपर चालू होते आता इथपर्यंत सेलूपर्यंत चालू होतं, म्हणजे इथून तिथून सारखा पाऊस चालू होता.
हो हो ना नाही व्हॉट्सअप ग्रुप आहे साहेब. हो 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 हो. हो नाही तुमचे तसे ग्रुप पण आहे साहेब आणि परत सर्व काही माहिती आहे ना आपल्याकडे अवेलेबल सर्व म्हणजे ऑल ओव्हर महाराष्ट्राचे कुठं पाऊस पडला नाही तेव्हाच कळून जात साहेब.
हम्म
नक्कीच चालू आहे साहेब तुम्ही सांगेल प्रमाणे तिकडे पण. आणि तुम्ही तारीख सांगितली चौदा जुलै फिक्स आहे म्हणे, तर त्या तारखेला नक्कीच पाऊस झाला साहेब आज ब सर्वत्र पाऊस झाला.
हम्म नाही आपण त्या दिवशीपासून सांगितले ना तेरा ते सव्वीस जुलैपर्यंत पाऊस चांगला पडणार आहे.
हो हो हो.
आणि दोन चक्रीवादळ येणार, कमी दाबाचे पट्टे येणार आहेत म्हणून ते सांगितलं होतं पुन्हा.
हा ते पण सांगितलं होतं.
एक एकोणीसला येईल आणि एक सोळाला येईल.
हो हो हो. हो तेच म्हणलं साहेब साहेबांचं त्या दिवशी तुम्ही जी तारीख सांगितली नाही.
शेतकऱ्यांना ना काही चिंता करू नका, खूप पाऊस पडणार यंदा ना, म्हणलं तुमचे धन सुकणार नाही, सगळे पिकं जोरात येणार.
हो प भारी आहे साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे.